नमस्कार. भाद्रपद महिना म्हटलं की आठवतो गणेशोत्सव. महाराष्ट्रात गणेशोत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. बुद्धीची देवता, विघ्नहर्ता, सुखकर्ता, चौदा विद्या आणि चौसष्ट कलेचा अधिपती असलेल्या गणपतीचे पूजन लोकमान्य टिळकांनी ब्रिटिशांच्या काळात आपल्या लोकांना एकत्र येता यावं आणि विचारांची देवाणघेवाण करण्याच्या हेतूने सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली. श्री गणेश सकल गुणांचा अधिपती आहे. श्री ओंकारेश्वराचं रूप आहे. श्री गणेशाची आपण मनो मनोभावे प्रार्थना करतो. श्री गणेशा प्रारब्धी तो पाया, सुबुद्धी मती दे गुणगाया, अंगी शेंदुराची ओटी, माया शोभत असे किती, केशर कस्तुरी लल्लाटी, हरकंठी साजीस. असा हा सद्गुणांचा राजाधिराज. दरवर्षी आपल्या महाराष्ट्रात गणेशोत्सव आपण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. पण महाराष्ट्रात तसेच विशेषतः मराठवाड्यात अतिवृष्टीचे मोठे संकट आपल्यावर ओढवले आहे. गणेश हा सुखकर्ता आहे, तसेच दुःखहर्ता पण आहे. तो विघ्न निवारण करणारा आहे. अशा ह्या गणेशाचे आपण पूजा करू, नतमस्तक होऊ व ही मागणी मागूया, आपल्या बळीराजावर आलेल्या अतिवृष्टीच्या संकटातून मुक्त कर व अधिकाधिक त्यांना बळ मिळव. बुद्धिपूर्वक केलेल्या विचारांनी व कृतीने रिद्धी व सिद्धीची प्राप्ती होते. तेव्हा आपल्या बुद्धीचा वापर करून आपण पर्यावरणाचा ऱ्हास टाळण्यासाठी व पाणी दूषित होऊ नये म्हणून गणपती मातीचा बसवूया, म्हणजेच इको फ्रेंडली बसवूया. गणपती बसवूयात, पर्यावरणाचे संरक्षण करूयात. तर सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या संकटातून मुक्त कर हीच प्रार्थना करते. गणपती बाप्पा मोरया.